नमस्कार, मराठी Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये ही समोर जी वीण दिसत आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सुलट बाजूने ही वीण याप्रमाणे दिसते, उलट बाजूने याप्रमाणे दिसते. अतिशय सुंदर आणि अतिशय सोपी अशी ही वीण आहे. ही वीण दोन ओळींचीच आहे. ही वीण विणण्यासाठी दोनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीये. पहिली ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला, ही ओळ पूर्ण सुलट विणायची आहे. सगळे टाके सुलट विणायचे. पहिल्या ओळीला काहीही व्हेरिएशन नाहीये. पहिली ओळ सुलट विणून पूर्ण झाली. दुसरी ओळ राईट साईडला किंवा सुलट बाजूला पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. दोन टाके उलट विणायचे, धागा बाहेर. फक्त या दोन टाक्यांच्या व्हेरिएशनमुळे ही वीण बनते. तर हे जे दोन टाके आहेत त्याच्यामध्ये हा असा जो आडवा धागा असतो तो असा याप्रमाणे उचलून घ्यायचा. हे पहा. त्यानंतर पहिला टाका सुलट विणायचा आणि हा दुसरा टाका ही सुलट विणायचा. हा जो मधला उचललेला धागा आहे तो या दोन टाक्यांवरून काढून टाकायचा. हेच रिपिटेशन शेवटपर्यंत विणायचं आहे. पहिले दोन टाके उलट, त्यानंतर हे जे दोन टाके आहेत त्यातला हा मधला धागा याप्रमाणे उचलून घ्यायचा. नंतर दोन टाके सुलट, हा जो उचललेला धागा आहे तो यावरून काढून टाकायचा. अगदी सोपं आहे हे विणायला आणि दिसतं हे खूप छान. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. काहीही व्हेरिएशन नाहीये या डिझाईनसाठी. अगदी सोप्या पद्धतीने विणता येते. 3D दिसते, खूप सुंदर दिसते ही वीण. ही वीण तुम्ही नवीन प्रकारची बॉर्डर किंवा रिब म्हणून पण वापरू शकता. बाळाचे sweaters, ladies sweaters, even gent स्वेटर्ससाठी mix match करताना वापरतात, त्यासाठी ही वीण तुम्ही वापरू शकता. अगदी पटपट हे विणकाम वाढतं, विणायला सोपी आहे, लक्षात ठेवायला तर त्याहूनही सोपी आहे. तर आशा आहे की ही डिझाईन सुद्धा तुम्हाला नक्की पसंत पडेल. तर एकदा जरूर करून पहा.
आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.